साई सोहम परिवाराच्या वतीने हबप रेखाताई मडावी व डॉक्टर अतुल रमेश मडावी, दंतशल्य चिकित्सक यांच्या नेतृत्वाखाली हा दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हा उपक्रम सलग 16व्या वर्षात पदार्पण करत असून श्रद्धा, शिस्त व भक्तिभावाचे दर्शन घडविणारा ठरला. भिंगारहून निघालेल्या शिर्डी साई दिंडी सोहळ्यात हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांचा सहभाग. साई सोहम परिवाराची 16वी साई दिंडी भक्तिभावात. साई दिंडी सोहळा माणुसकी, सेवा आणि समतेचा संदेश समाजापर्यंत पोहोचवतो. संजय सपकाळ. अहिल्यानगर प्रतिनिधी. भिंगार येथील साई सोहम परिवार व साई मंदिर सौरभनगर यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही शिर्डी साई दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या दिंडीचे हे सलग 16वे वर्ष असून यंदाही मोठ्या उत्साहात व श्रद्धेच्या वातावरणात हा सोहळा पार पडला. या दिंडीत भिंगार परिसरातील भाविकांसह हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सप्ता मालिक एक या साईबाबांच्या संदेशाचा जयघोष करत भजन, अभंग व नामस्मरणाच्या गजरात दिंडीने शिर्डीच्या दिशेने प्रस्थान केले. दिंडी दरम्यान भाविकांना शिर्डी येथील साईबाबांचे तसेच शनी शिंगणापूरचे दर्शन घडविण्यात आले. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनामागे हबप रेखाताई मडावी व डॉक्टर अतुल मडावी यांचा पुढाकार व नियोजन मोलाचे ठरले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडीतील प्रत्येक भाविकाची योग्य व्यवस्था करण्यात आली होती. या दिंडीत संजय सपकाळ, संगीता सपकाळ, डॉक्टर अतुल मडावी, पूजाताई मडावी, अशोक पराते, आशाताई पराते, किशोर सोमानी, हेमलता सोमानी, शेषराव पालवे, चंद्रकला पालवे, राजू कांबळे, हेमाताई कांबळे, तुषार घाडगे, पूनम घाडगे यांच्यासह अनेक भाविक सहभागी झाले होते. दिंडी दरम्यान हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने भाविकांचे स्वागत करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, सचिन चोपडा, जहीर सय्यद, हबप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, रतन मेहत्रे, सर्वेश सपकाळ, मनोहर दरवडे, विलास आहेर, अभिजित सपकाळ, दीपक घोडके, अविनाश जाधव, मुन्ना वागसकर, सुधीर कपाळे, सरदारसिंग परदेशी, दशरथराव मुंडे, कुमार धतुरे, अशोकराव पराते, रेखाताई मडावी, हबप संगीताताई कापसे, माधवी माळगे, वैष्णवी सोमानी, महिमा माळगे, नक्षत्रा घाडगे, अविनाश पोद्दार, सुनील गुरव, हबप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, किरण फुलारी, सूर्यकांत कटोरे, ओम माळगे, एकनाथ जगताप, साईराज सोमानी, संजय भावसार, दत्तात्रय लाहुंडे, मनोज पाल, राजेंद्र पांढरे, विनायक भगत, भरत नारद, ओम घाडगे, भागचंद शिंदे, सखाराम आळकुटे, विनोद खर्डे, बाळासाहेब देठे आदी उपस्थित.
दरम्यान राहुरी येथे विलास महाराज मदने यांनी दिंडीचे स्वागत करत हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या अध्यक्ष व सर्व सदस्यांच्या सामाजिक व धार्मिक उपक्रमांचे विशेष कौतुक केले. त्यांनी अशा उपक्रमांतून समाजात भक्ती, एकोप्याची भावना आणि सकारात्मकता वाढते असे मत व्यक्त केले. संजय सपकाळ म्हणाले की साईबाबांचे विचार हे केवळ मंदिरापुरते मर्यादित नसून ते आपल्या दैनंदिन जीवनात उतरविणे ही खरी भक्ती आहे. साई दिंडीच्या माध्यमातून आम्ही केवळ शिर्डीपर्यंतचा प्रवास करत नाही, तर माणुसकी, सेवा आणि समतेचा संदेश समाजापर्यंत पोहोचवतो. हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून सामाजिक, धार्मिक आणि आध्यात्मिक उपक्रम सातत्याने राबविण्याचा आमचा प्रयत्न आहे. भविष्यातही असे उपक्रम अधिक व्यापक स्वरूपात राबवून समाजात सकारात्मक बदल घडविण्याचा आमचा संकल्प असल्याचे त्यांनी सांगितले.
भिंगार येथील साई सोहम परिवार म्हणजे रेखाताई मडावी हरिभक्त परायण, त्याचप्रमाणे डॉक्टर अतुल मडावी यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात दिंडीचं आगमन करण्यासाठी प्रयत्न केलेत आणि या ठिकाणी सर्वजण जवळजवळ 3 लक्झरी भरून या ठिकाणी शनी शिंगणापूर आणि साईबाबा शिर्डीसाठी दिंडी रवाना होत आहे. त्यानिमित्त आमच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं आणि संपूर्ण भिंगार शहराच्या वतीनं, त्याचप्रमाणे आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीनं या दिंडीस खूप अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि चालावर याही वर्षी मोठ्या प्रमाणात हा आयोजन सोहळा साजरा केला, त्याबद्दल डॉक्टर मडावी आणि रेखाताई मडावी यांचा मनापासून आभार मानतो आणि त्यांना पुन्हा एकदा सर्वांना या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो.
साईराम. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साई सोहम परिवार आणि साईबाबा मंदिर सौरभनगर येथून साईबाबांची पायी दिंडी दरवर्षी जी निघत होती ती आता आपण ट्रॅव्हल्सनी काढतोय. तर ते यावर्षी आपण 4 ट्रॅव्हल्स काढलेले आहेत. जवळजवळ 170 साई भक्तगण घेऊन आपण शनी शिंगणापूर आणि साईबाबांची दर्शन घेण्यासाठी जात आहोत. तरी या दिंडीसाठी आपले हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजयजी सपकाळ साहेब, त्याचप्रमाणे संजयजी चोपडा साहेब, त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण ज्ञानेश्वरजी अनावडे महाराज आणि आपले सर्व हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सर्व सभासद या स्वागतासाठी आले, त्याबद्दल मी साई सोहम परिवारातर्फे त्यांचं स्वागत मानतो. आणि दरवर्षीप्रमाणे तुम्ही सर्वांनी यावे आणि मोठ्या संख्येने आपण या दिंडीमध्ये सहभाग घ्यावा हीच तुमच्या चरणी प्रार्थना.
साई सोहम परिवाराला जे आता शिर्डी येथे त्यांचे प्रस्ताव त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. कारण की आज जे डॉक्टर मडावी डॉक्टरांनी जे आयोजन केलं आहे शिर्डी साईबाबा व शनी शिंगणापूरचं, एक फार पुण्याचं काम आहे. अत्यंत अल्प दरात त्यांनी या ट्रिपचं नियोजन केलेलं आहे. तर असंच ते दरवर्षी ते आपल्या त्यांच्या माध्यमातून ते हे ट्रिपचं नियोजन करत असतात, त्यामुळे सर्व भक्तांना त्यांचा लाभ मिळतो. तर परत एकदा मी त्यांना सर्व परिवाराला आणि आपल्या सर्व ग्रुपच्या मेंबरला खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचा प्रवास सुख करो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो.
ओम साईराम. सर्वांना साईराम. आज साईबाबांना तिळगुळ देण्यासाठी श्री क्षेत्र भिंगार, सौरभनगर साई मंदिर, साई सोहम परिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने ही दिंडी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जात आहे. एकात्मतेचा संदेश देणारी ही दिंडी स्वच्छता, वृक्षसंवर्धन आणि हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी आता मार्गस्थ होत आहे. तरी सर्वजण हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सभासद सर्व मंडळी या कार्यक्रमाला आली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि मी दोन शब्द संपवतो. साई बाबा की, साई बाबा की.